mahadevmunde हत्या प्रकरणी कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना अशी ग्वाही दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशावर मी समाधानी असल्याचं ज्ञानेश्वरी मुंडेंनी म्हटलंय. पोलीस अधीक्षक आरोपीला तात्काळ अटक करतील एवढी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. एका महिन्यात तपास झाला नाही तर आत्महत्या करण्याचा ज्ञानेश्वरी मुंडेंनी इशाराही दिला आहे.
बीडमधलं mahadevmunde हत्या प्रकरण देखील या ठिकाणी आलं. याच्यामध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात तपास चाललेला आहे. आत्तापर्यंत तंत्रज्ञानाचा वापर करून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून एकशे शहाण्णव इसमांकडे विचारपूस केली आहे. आता संपूर्ण डंप डाटा देखील आपण चेक करतो आहोत. जवळपास दीडशे नंबरचा डंप डाटा हा त्या ठिकाणी चेक करण्याचं काम चाललेलं आहे. त्यामुळे मी एवढंच आश्वस्त करू इच्छितो, कारण त्यांच्या पत्नी निश्चितपणे पत्नीला सर्वाधिक त्या ठिकाणी दुःख असेल, त्यांचा आक्रोश आपण समजू शकतो, पण याच्यामध्ये कुठेही कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. तर या संदर्भात जी काही कारवाई करण्याची गरज आहे ती कारवाई केली जाते आणि पुढे देखील ती केली जाईल.
मुख्यमंत्री साहेब आपले जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे, त्यांनी इतका चांगला निर्णय घेतला की माझ्या नवऱ्याच्या केसबाबत की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हा शब्द जे त्यांनी सोडला, ते एस पी सरांना बी आता स्ट्रॉंग म्हणजे त्यांना बी केसमध्ये असा दबाव असा काही वाटणार नाही की आपल्याला मुख्यमंत्री साहेबांचा आदेश आला आहे की कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ह्याच्यावर ते तत्परतेनं म्हणजे तत्काळ आरोपींना अटक करतील एवढी आता आशा लागून राहिली आहे त्यांच्याकडून.